नमस्कार मित्रांनो, जगाच्या इतिहासात अनेक युद्धे झाली, अनेक साम्राज्य उदयास आली आणि लयाला गेली. पण महाराष्ट्राचा इतिहास काहीसा वेगळा आहे. इथे युद्धे सैन्याच्या संख्येवर नाही, तर काळजाच्या हिमतीवर आणि बुद्धीच्या जोरावर लढली गेली. सह्याद्री महाराष्ट्राचा नुसतं भूगोल नाही, तर तो स्वराज्याचा पाठीराखा आहे. याच सह्याद्रीच्या काळ्या कातळ कडांनी आणि घनदाट जंगलांनी शिवाजी महाराजांच्या स्वराज्याला एका अभेद्य किल्ल्यासारखे जपले. आज आपण सोळाशे एकसष्ट सालातील इतिहासाचे असे एक पान उघडणार आहोत, जिथे मुघलांच्या अफाट सामर्थ्याला मराठ्यांच्या गनिमी काव्याने गुडघे टेकायला लावले. तीस हजारांची फौज घेऊन आलेल्या शत्रूला रक्ताचा एक थेंबही न सांडता केवळ बुद्धीच्या जोरावर हरवता येते का? उंबरखिंडची लढाई हे या प्रश्नाचे जिवंत उत्तर आहे. ही गोष्ट आहे अचाट धैर्याची आणि अफाट नियोजनाची. जरा मागे वळून पाहूया त्यावेळच्या परिस्थितीकडे. साल होते सोळाशे एकसष्ट. पुण्याच्या लाल महालात मुघल बादशाह औरंगजेबाचा मामा शाहिस्तेखान ठाण मांडून बसला होता. स्वराज्याचा घास घेण्यासाठी आलेला हा खान गेल्या अनेक महिन्यांपासून प्रयत्न करत होता, पण शिवाजी महाराज त्याच्या हाती लागत नव्हते. शाहिस्तेखान अस्वस्थ होता. त्याला जाणीव झाली होती की जोपर्यंत कोकण आणि सह्याद्रीच्या वाटा मराठ्यांच्या ताब्यात आहेत तोपर्यंत त्यांची रसद तोडणे अशक्य आहे. म्हणून त्याने एक क्रूर डाव टाकला. त्याने आपला सर्वात भरवशाचा आणि तितकाच क्रूर सरदार निवडला. त्याचं नाव होतं कारतलब खान. कारतलब खानाला स्पष्ट आदेश होते, सह्याद्री ओलांडून कोकणात उतर, राजापूर लुटून फस्त कर आणि परतीच्या वाटेवर राजगडाला वेढा घाल. या मोहिमेसाठी खानाने वीस हजारांचे घोडदळ, पायदळ आणि तोफखाना सोबत घेतला. त्याला वाटले की या प्रचंड ताकदीपुढे मराठ्यांचा निभाव कसा लागेल. पण त्याला कल्पना नव्हती की तो ज्या वाटेने चाललाय ती वाट सरळ यमाच्या दारात जातीये.
महाराजांचे डोळे आणि कान म्हणजे त्यांची गुप्तहेर यंत्रणा. बहिर्जी नाईक आणि त्यांच्या साथीदारांनी ही खबर महाराजांना आधीच पोहोचवली होती. महाराजांना कळले की कारतलब खान पुण्याहून लोणावळ्याच्या दिशेने निघालेला आहे. आता महाराजांसमोर प्रश्न होता, या अजस्त्र शत्रूला रोखायचे कुठे? उघड्या मैदानावर तीस हजार सैन्याशी लढणे म्हणजे आत्मघातच होता. महाराजांनी नकाशा डोळ्यासमोर आणला आणि त्यांचे बोट थांबले उंबरखिंड या जागेवर. मित्रांनो, उंबरखिंड म्हणजे काय? तर लोणावळ्याजवळच्या कुरवंडे घाटातील एक अत्यंत अरुंद निमुळती दरी. दोन्ही बाजूला आकाशाला भिडणारे सरळसोट कडे आणि खाली घनदाट जंगल. रस्ता इतका अरुंद की एका वेळी दोन घोडेस्वार सुद्धा नीट चालू शकणार नाहीत. महाराजांनी ठरवले, शिकार इथेच करायची. त्यांनी आपले मावळे आधीच जंगलात, झाडाझुडपात आणि कड्यांवर तैनात केले. निसर्ग आता मराठ्यांच्या बाजूने लढायला सज्ज झाला होता. कारतलब खान लोणावळ्यापर्यंत पोहोचला. त्याच्या सैन्याचा डामडौल मोठा होता. हत्ती, घोडे, तोफा आणि उंटांचा तांडा. जणू काही एखादे शहरच चालत होते. पण या कथेत एक महत्वाचे पात्र आहे, ते म्हणजे रायबागन. ही मुघल सैन्यातील एक महिला सल्लागार होती. ती मूळची दख्खनची असल्याने तिला इथल्या मातीची आणि सह्याद्रीची माहिती होती. असं म्हणतात की तिने खानाला सावध केलेले होते. ती म्हणाली होती की खाना, हा मुलूक बेभरवशाचा आहे आणि शिवाजी राजा त्याहून जास्त बेभरवशाचा, सावध रहा. पण विजयाच्या नशेत धुंद असलेल्या कारतलब खानाला हे ऐकणे मान्यच नव्हते. त्याला वाटले, माझ्या या अफाट सैन्याला पाहूनच मराठे पळून गेले असतील. आणि याच अति आत्मविश्वासात त्याने ती सर्वात मोठी चूक केली. त्याने आपले सैन्य उंबरखिंडीच्या त्या अरुंद घळीत घुसवलं. फेब्रुवारी महिना असल्याने उन्हाचा कडाका जाणवू लागला होता. मुघल सैन्य घाटात उतरले. रस्ता अवघड होता. तोफा ओढताना सैनिकांची दमछाक होत होती. घोडे बिथरत होते. सैन्य जसे खिंडीच्या मधोमध आले तसे वातावरण बदलले. अचानक जंगलातील पाखरांचा किलबिलाट थांबला. एक गूढ शांतता पसरली. मुघल सैनिकांना कळेना की इतकी शांतता का आहे. तेवढ्यात एका शिट्टीचा आवाज आला आणि पाठोपाठ आसमंत दुमदुमून गेला, हर हर महादेव, हर हर महादेव.
क्षणार्धात कड्यावरून दगडांचा पाऊस पडू लागला. झाडांच्या आडून बाणांचा वर्षाव सुरू झाला. मुघल सैन्याला कळ्याच्या आतच त्यांचा बाजारच उठला होता. वर पहावे तर दगड येत होते, समोर पहावे तर मराठ्यांची तलवार तळपत होती. म्हणजे इकडे आड आणि तिकडे विहीर अशी खानाची अवस्था झाली. नेताजी पालकरांच्या तुकडीने पुढचा रस्ता रोखला होता, तर मागचा रस्ता बंद करून परतीचे दोर कापले गेले होते. त्या अरुंद जागेत तीस हजार सैनिकांची जी अवस्था झाली ती शब्दात सांगणं फार कठीण आहे. गर्दीमुळे त्यांना हालचाल करता येईना. आपल्याच सैनिकांच्या पायाखाली पडून अनेक जण चिरडले गेले. हत्ती बिथरले आणि त्यांनी आपल्याच सैन्याला तुडवायला सुरुवात केली. सर्वात वाईट अवस्था झाली ती पाण्याच्या अभावामुळे. दुपारचे ऊन, जीवाची घालमेल आणि प्यायला पाण्याचा थेंब नाही. मराठ्यांनी पाण्याच्या साठ्यांवर आधीच ताबा मिळवला होता. जगातील सर्वात शक्तिशाली मुघल तोफखाना इथे निरुपयोगी ठरला होता, कारण तोफा वरच्या दिशेने डागता येत नव्हत्या. अदृश्य शत्रूशी लढायचे तरी कसे? कारतलब खानाला आता मृत्यू आपल्या समोर उभा असल्याचं स्पष्ट दिसू लागलं. त्याचा सगळा अहंकार त्या उंबरखिंडीच्या मातीत मिसळला होता. ही कत्तल किती वेळ चालणार होती? अखेरीस रायबागन पुन्हा पुढे आली. तिने खानाला निर्वाणीचा सल्ला दिला. ती म्हणाली, खाना, आता लढण्यात अर्थ नाही. जीव वाचवायचा असेल तर शिवाजी राजांना शरण जा. ते उदार आहेत. शरण आलेल्याला ते मारत नाहीत. नाईलाजाने कारतलब खानाने पांढरा झेंडा फडकवला आणि युद्ध थांबलं. महाराज समोर आले. खानाने आपली मान खाली घातली होती. खरं तर महाराजांनी ठरवले असते तर तिथेच खानाचा आणि त्याच्या सैन्याचा कोथळा बाहेर काढला असता. पण महाराज हे केवळ योद्धा नव्हते, ते व्हिजनरी नेते होते. त्यांनी खानाला जिवंत सोडले. का? कारण मेलेल्या शत्रूपेक्षा पराभूत होऊन मान खाली घालून परतलेला शत्रू हा मुघल सत्तेसाठी जास्त नामुष्कीचा होता. त्या बदल्यात महाराजांनी त्यांच्याकडून प्रचंड खंडणी वसूल केली. त्यांची सर्व शस्त्रास्त्रे आणि घोडे जप्त केले. खानाला फक्त अंगावरच्या कपड्यानिशी परत पाठवले. मित्रांनो, उंबरखिंडीचा हा विजय केवळ एका लढाईचा विजय नव्हता. तो विजय होता नियोजनाचा, भौगोलिक ज्ञानाचा आणि संयमाचा.
आज तीनशे साडेतीनशे वर्षांनंतरही ही लढाई आपल्याला शिकवते की संकट कितीही मोठे असू दे, तुमची साधन सामग्री कितीही कमी असू दे, जर तुमची रणनीती अचूक असेल आणि तुमचा स्वतःवर विश्वास असेल तर तुम्ही जगातील कोणत्याही ताकदीला हरवू शकता. छत्रपती शिवरायांच्या या बुद्धिमत्तेला मानाचा मुजरा. तुम्हाला शिवरायांचा हा गनिमी कावा कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि हा इतिहास जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन इतिहासासह. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय.